नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही तुमच्यासाठी मोठ्या कळ्यांची वेणी घेऊन आलो आहोत. म्हणजे काय, आपण दरवेळेस tagrichya लहान कळ्यांची वेणी आपण बनवायचो, पण आज आम्ही तुमच्यासाठी tagrichya मोठ्या कळ्यांची वेणी आणली आहे. सो कळ्या मोठ्या आहेत म्हणून 3 तर घालू शकत नाही, म्हणून 2च कळ्या ठेवलेल्या आहेत आणि वेणी बनवणार आहोत. सी बघा. सो आता आपण जे कळ्या घेतलेल्या आहेत ते तुम्हाला माहिती असेल, डबल तगर बोलतात किंवा असते बघा एक, त्याच्यावर फक्त कळ्या म्हणजे छान मोठ्या मोठ्या येतात, त्याच्या कळ्या घेतलेल्या आहेत. आणि आता 3-3 राहू शकत नाही म्हणून 2 घातल्या आहेत. आणि अशा पद्धतीने तुम्हाला अगोदर सगळी स्टेप माहितीच असेल, जर तुम्ही आपल्या अगोदरच्या व्हिडिओ बघितला असाल सगळ्या, तर धागा बांधणे किंवा कुठला धागा घेणे हे तुम्हाला सगळं माहीत असेलच. आणि हे जर तुम्हाला माहीत नसेल तर प्लीज आपल्या मागच्या व्हिडिओ बघा तुम्ही, मग तुम्हाला नक्की समजेल की आपण हे धागा वगैरे कसं बांधतो आणि कसं वेणी आपण बनवतो ते. सो आता बघा, आपण वेणीला स्टार्ट केलेले आहे आणि ही जी फुलं दिसत आहेत तुम्हाला, तुम्हाला प्लॅस्टिकची फुलं कुठेही भेटतील. तुम्ही बघू शकता आपल्याला म्हणजे साईडला आपल्या जिथे आपला काही असे वेगवेगळे सामान भेटतात ना फुलं, तिथे आपल्याला ही फुलं नक्की भेटतील. आणि जास्त प्राईज नसते यांची, I think 30 रुपयेपर्यंत म्हणजे याचा पॉकेट पूर्ण भेटतो. आणि मिक्स कलर असतात, जर तुम्हाला एखादा सेपरेट कलर घ्यायचा असेल तर तुम्ही तोही घेऊ शकता. आणि बघा आता आम्ही 2 कळ्या याच्यामध्ये म्हणजे घेत आहोत, पण जर तुम्हाला याच्यामध्ये जर तुम्हाला 3 कळ्या घ्यायच्या असतील आणि जर त्या हँडल होत असतील तर तुम्ही ते 3 कळ्या घेऊ शकता, किंवा म्हणजे कशाही पद्धतीने म्हणजे असं अरेंजमेंट न करता तुम्ही ही कळ्या टाकू शकता. मग ती पण एक प्रकारची वेगळी वेणी म्हणजे छान वाटू शकते.
अशा पद्धतीने आपल्याला पुढची वेणी करून घ्यायची आहे. म्हणजे तुमच्या आवडीचे तुम्ही फुलांचे कलर टाकू शकता किंवा तुम्हाला जर कुठले नवीन आयडिया सुचत असेल तर त्याबद्दल तुम्ही वेणी करू शकता. बघा, तुम्हाला जर छोट्या कळ्यांची घ्यायची असेल तर तुम्ही त्या 3 किंवा 4 घेऊ शकता, पण ह्या जरा मोठ्या कळ्या आहेत त्यामुळे आम्ही 2 घेतलेल्या आहेत. आणि ह्या जे तुम्हाला प्लॅस्टिकची फुलं दिसत आहेत, ही प्लॅस्टिकच्या फुलांऐवजी जर तुम्हाला काही दुसरी फुलं भेटत असतील चांगली तर तीही तुम्ही वापरू शकता. आणि काही आपले सबस्क्रायबरांचे प्रश्न आहेत की आपण हा जो धागा वापरतोय सुतलीचा, तर तो वापरण्याऐवजी आपण दुसरा धागा वापरू शकतो का? तर हां, आपण दुसरा धागा वापरू शकतो, पण बघा जर तुम्हाला घट्ट वेणी आणि अशी म्हणजे कडक पद्धतीने अशी पाहिजे असेल वेणी तर तुम्हाला हा धागा वापरावा लागेल जो आपण सुतळीचा वापरतोय तो. आणि जर तुम्हाला अशी लूजमध्ये वेणी हवी असेल जी कशीही बेंड होते तर तुम्ही तुमचा म्हणजे आपल्या कलरमध्ये जे धागे भेटतात तेही तुम्ही वापरू शकता आणि ती वेणी तुम्हाला थोडीशी हलकी वाटेल. ही थोडीशी वेणी आपल्याला थोडीशी घातल्यावर वजन लागते, त्यापेक्षा जर तुम्ही तो वापरला तर ती वेणी पण तुम्हाला थोडीशी हलकी वाटेल, घालू शकता. फक्त तुम्हाला ती अशी कडक नाही बसणार, तुम्हाला वेणी ती लूजमध्ये असेल.
आता बघा आपली अर्धीपर्यंत वेणी झालेली आहे आणि आता पप्पा म्हणजे पेचक घालत आहेत. आणि तुम्हाला जर ही पेचक अशी घालायची असेल तर बघा ही स्ट्रेट पेचक आहे आणि एक अशी म्हणजे दुसरी पेचक भेटते ती तुम्ही घाला, कारण ही स्ट्रेट असते तेवढी छान नाही वाटत, म्हणजे दुसरी असते ती छान वाटते. फक्त ज्यांना हवी होती वेणी त्यांची डिमांड अशी होती की त्यांना अशी पेचक हवी आहे म्हणून आम्ही ही घातली, पण ती पेचक खूप छान वाटेल जर तुम्ही ती घातलीत तर. तुम्ही या फुलांचे कलर तुमच्या साडीच्या म्हणजे जो काही कलर असेल त्याला मॅचिंगसुद्धा करू शकता, म्हणजे तुम्ही एकच कलर घालू शकता फुलांचा, तोही खूप छान वाटेल. आणि अशा पद्धतीने आपली छानशी आणि साधीशी वेणी तयार झालेली आहे. म्हणजे आता हे आपले शेवटचं आलेलं आहे. वेगवेगळ्या फुलांचा वापर करून आपण ही वेणी तयार केलेली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही एकच कलर ठेवू शकता किंवा तुम्हाला जे आवडते ते कलर तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. आणि ही खरंच वेणी खूप छान वाटते बघण्यासाठी आणि जेव्हा आपण केसामध्ये माळतो तेव्हा ही वेणी खूप छान वाटते. आता पप्पा बघा एक धागा घेतील आणि तिथं तो बांधतील, कारण ते एकत्र यायला पाहिजे, त्यासाठी तुम्ही पण बांधायला पाहिजे ते. अशा पद्धतीने आता आपण एक धागा घ्यायचा आहे. बघा अगोदर काढलं आणि एक धागा घ्यायचा आणि तो बांधायचा, जेणेकरून ते सुटणार नाहीत, वेगळे होणार नाहीत, म्हणून बांधून घ्यायचं.
आणि हा बघा, हा आहे आपल्या वेणीचा फायनल लुक. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या वेणीला आकार देऊ शकता. आणि जर तुम्ही तो आपला सिंपल धागा वापरलात जो कलरमध्ये असतो तर तो तुमचा म्हणजे स्वतःहूनच आकार घेईल, पण ह्याला तुम्हाला आकार द्यावा लागतो, गोल छान चांगल्या पद्धतीने करावे लागते. आणि हे बघा, ही तुमची आहे सुंदरशी आणि साधीशी वेणी. तुम्ही एकदा अशी पद्धतीची वेणी नक्की ट्राय करा. धन्यवाद.
कागद लागेल, म्हणजे आपण बघा एखाद्याला गिफ्ट वगैरे करतो तो आपण कागद घेतलेला आहे. आणि एक आपल्याला धागा लागेल, म्हणजे कुठलाही कलरचा घेऊ शकता. मी ह्या कलरचा घेतला आहे कारण तो आपल्याला नंतर हायलाईट होतो ना म्हणून. आणि आता आपल्याकडे काय आहेत, tagrichya कळ्या आहेत. सो तुम्ही tagrichya कळ्या आमच्याकडे थोड्याशा ह्या म्हणजे आपण बोलतो थोड्याशा जास्त उमलल्या नव्हत्या, थोड्याशा मोठ्या नव्हत्या, सो बारीकच घेतल्या. तुमच्याकडे जर मोठ्या असेल तर त्या खूप छान वाटतील. अशा पद्धतीने त्याला पूर्णपणे हाईड करायचे तिला. आणि अशा पद्धतीनंतर मग तो जो धागा असेल ना तो त्याच्या खाली बांधून घ्यायचा आणि एकी साईडला एक कळी ठेवायची, म्हणजे बघा अशा पद्धतीने. आणि त्या साईडला अशा कळ्या ठेवत ठेवत जायचं. कळी ठेवली की थोडं तिला धाग्याने बांधून घ्यायचं आणि नंतर मग अशा पद्धतीने आपण जवळजवळ सगळ्या कळ्या ठेवत जायच्या आणि तिला फक्त घट्ट करायचं, जेणेकरून काय होतं नंतर मग ते जो धागा आपण जेव्हा तोडतो तेव्हा तो सैल होतो, त्यामुळे मग आपला तो जो फूल बनवायचा आहे कळ्यांचा तो नीट होत नाही, म्हणून थोडा घट्ट करत जा. हे बघा, अशा पद्धतीने आपला फूल तयार झालेला आहे. आणि हा असा फूल अशी फुलं आपल्याला बनवायची आहेत. तुमच्याकडे जे कलर असतील ते तुम्ही यूज करू शकता. आणि हे बघा, आता आपण हा फूल अशा पद्धतीनं बनवलेला आहे. आणि आता आपण दुसरी फुलं पण करायला घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आम्ही भरपूर फुलं केलेली आहेत, म्हणजे एक ब्ल्यू कलरची फुलं केलेली आहेत, त्याचप्रमाणे आम्ही पिवळ्या कलरची फुलं केलेली आहेत, येलो कलरची, त्याचनंतर पिंक कलरची पण केलेली आहेत. हे बघा, पिंक कलरचे पण केलेले आहेत. आणि नंतर मला थोडंसं एक रेड भेटला थोडासा कागद आणि एक ग्रीन भेटला, सो त्याचे मी फक्त चारच केलेत, म्हणजे ग्रीनचे 2 आणि रेडचे 2 केलेले आहेत साईड साईडला घालायला. तर बघा, आता आपण वेणी बनवायला सुरुवात केलेली आहे. आणि बांधणी वगैरे धाग्याची तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही आपल्या tagrichya कळ्यांची वेणी सगळ्या बघितल्या असालच, नसेल बघितल्या तर मी तुम्हाला लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तुम्ही बघा. त्या पद्धतीने आपण बांधणी केलेली आहे. आणि हे बघा, आता आपण समोर फर्स्ट ग्रीनवाला, त्यानंतर मग रेडवाला आणि नंतर ब्ल्यूवाला असे घातलेले आहेत. पण काय होतं माहिती आहे का, हे फुलं आहेत ना तुम्हाला घट्ट करावी लागतील, जेणेकरून तुमची ती फुलं जसेच तशी वाटतील. सो तुम्ही त्या फुलांना एकदम घट्ट करा, जेणेकरून ते हलणार नाहीत, छान दिसतील. आपली फुलं खरंच खूप छान वाटत आहेत. पण काय झालं माहिती आहे का, आईला हवी होती एक सिम्पलशी वेणी, म्हणजे जास्त अशी एकदम भरलेली आणि जास्त वजनदार तिला वेणी नको होती. नाहीतर आम्ही आता हे जे आपल्याला फुलं दिसतात ना ती दोन घालणार होतो, म्हणजे एक साईडला अशी दोन दोन लाईनी करणार होतो, अशी वेणी करणार होतो. पण तिला हवी होती एकदम सिम्पलशी वेणी, सो आम्ही अशा पद्धतीने केलेली आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन करू शकता. म्हणजे जर तुमच्या साडीवर कुठला कलर मॅच होत असेल तर तुम्ही त्या साडी पद्धतीने करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही एकाच कुठल्या तरी कलरची करू शकता, असे तुम्ही करू शकता. आणि खरं सांगायचं तर आत्ता वेणी तुम्हाला तेवढी छान नसेल वाटत, पण ही खरंच खूप छान वाटत होती अशी समोरासमोर बघायला. आता आपल्या कॅमेऱ्याची क्वालिटी एवढी छान नाही आहे म्हणून, पण खरंच खूप छान वाटते. तुम्ही एकदा ट्राय करा. आणि तुम्ही आता म्हणाल की वेणी तर पटकन होते, कारण वेणी बघा आता पप्पांनी जेमतेम 5 मिनटं पण नसतील लागले वेणीला, एवढे फास्ट veni पप्पांनी केली. पण तुम्ही म्हणाल की आता फुलं बनवायला टाईम लागतात, पण नाही, असं नाही आहे. फुलं पण खूप फास्ट बनतात. जेव्हा आपण बनवतो ना, एक दोन जमली तुम्हाला की खूप फास्ट फुलं बनवा तुम्ही. आणि जास्तीत जास्त करून काय करा तुम्ही की मोठ्या कळ्या थोड्याशा घ्या, जेणेकरून तुमची वेणी खूप छान वाटेल. आता यामध्ये आम्ही थोडंसं ॲड करण्यासाठी झिपरीचा पाला आणणार होतो, पण तो आम्हाला भेटला नाही. सो त्यामुळे आम्ही फक्त जास्त डायरेक्ट प्लेन veni केलेली आहे आणि प्लेन veni पण खूप छान वाटते. सो तुम्हाला हवे तसं त्याबद्दल तुम्ही करू शकता. तुम्हाला जर तो आपल्याकडे बघा शोचा कुठला तरी एक झाड भेटतो, त्याचा पण छान वाटतो तो, सो तोही तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता जर तुम्हाला हवं असेल तर. तर बघा, हा आहे आपल्या वेणीचा फायनल लुक. खूप छान वाटत आहे वेणी आणि एक नवीन पद्धतीची आणि सिम्पल पद्धतीची वेणी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. आत्ता मी ही आईच्या केसामध्ये म्हणजे छानशा पद्धतीने तिला एक हेअरस्टाईल करून दिली, त्याच्यावरती घातलेली आहे. सो तुमच्याकडे जर तुम्हाला एक्स्ट्रा फुलं बनवून लावायचे असेल तर तुम्ही मध्ये लावू शकता आणि खूप छान वाटते वेणी, एकदा नक्कीच ट्राय करा. आणि जर तुम्हाला ही आपली व्हिडिओ आवडली असेल, आपली छानशी साधीशी वेणी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.